हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आणि आता आम्ही चाललेलो आहोत डीमार्टला आणि ऊन पण भरपूर आहे, पण थोडंसं आभाळ आलेलं आहे. तर चला, माझ्या ननंदबाई, मी आणि ह्यांनी आता एकाच गाडीवर जाणार आता आम्ही. मग तिघं पण एकदम जाडजूड आहेत. <laughs> कसं बसणं होतं पाहू, तुम्ही ब्लॉग नक्की कंटिन्यू करा. अशा प्रकारे तिघंही आम्ही गाडीवर बसून डीमार्टला गेलो. एकाच गाडीवर तिघंही बसलो. ऊस खायचा. आता आम्ही आलेलो आहोत अष्टविनायकाच्या इथं. तर तुम्हाला दाखवते, आज चतुर्थी आहे ना, त्यामुळे तर सगळे आलेले आहेत. ह्या आहेत आमच्या शेजारच्या. आणि चला आता तुम्हाला दाखव. हे काय इथं आहे ना माझं पिल्लू, हे काय? हां पप्पा काय इथं? हो हो. हे आहे अष्टविनायकांचं मंदिर. तर आम्हाला खूप लेट झाला होता आणि आरती वगैरे झाली होती, त्यांची आवरावरी चालू होती. आणि का नाही हे सगळे गणपती मी तुम्हाला एक दिवशी दाखवेल. आणि त्यांनी आतमध्ये प्रदक्षिणा घालू दिली नाही, कारण का आरती झाल्यानंतर आतमध्ये प्रदक्षिणा घालत नाही तसं तिथले महाराज म्हटले. त्यामुळे आम्ही बाहेरून प्रदक्षिणा घालत आहोत. आणि तर सगळे बाहेर बसले होते निवांत, कारण का त्यांनी लवकर थोडे आले होते आणि आम्ही दुकान वगैरे बंद झाल्यानंतर आलो होतो दोघंसोबत. आई तर आली होती सानिका शुभ्रासोबत आणि तिनं पण दर्शन वगैरे घेऊन मस्त खेळत होते बाहेर सगळे. आता आम्ही इथले दर्शन वगैरे घेतो, प्रदक्षिणा वगैरे घालतो आणि मन एकदम छान. मला तर खूप मस्त वाटतं, कारण का खूप दिवसातून मला इकडे यायचं होतं. पण कसं असतं, शेजारी असूनसुद्धा जाणं होत नाही असं म्हणणं, म्हणजे खूप लांब असलं तर एक ठीक, पण का नाही जवळ असून पण आम्ही येणं होत नाही कुठल्या ना कुठल्या कारणाने. पण आज झालंच, माझ्या मनात होतं सकाळपासून आणि मला वाटलंच जावंसं म्हणून आलं होतं. आणि हे सगळ्याच्या त्या मंदिराच्या आजूबाजूचा परिसर पण खूप सुंदर आहे, पण सगळे बंद करण्याची वेळ चालू होती आणि लाईट वगैरे सगळे बंद केल्या होत्या, गेट त्यांचं बंद करायचं होतं.
आणि इथं मस्त अशी महादेवाची पिंड होती. ही आधी नव्हती, पण इथं खूप सुधारणा केलेली आहे आणि अंधारामुळे तुम्हाला दिसत नाही आहे. इथं दिवे वगैरे लावले आहेत आणि त्या दिव्यानेच एवढं सुंदर मन प्रसन्न झालं प्रत्यक्षात. तर मोबाईलमध्ये एवढं दिसत नाही आहे, पण प्रत्यक्षात तर खूप सुंदर दिसत होतं. मोबाईलच्या फ्लॅशने तुम्हाला थोडंसं दाखवते, म्हणजे तुम्हाला दिसेल. इथं महादेवाची पिंड आहे, पाहू शकतात, खूप सुंदर दिसते. नंतरच्या वेळेस मी आल्यानंतर नक्की तुम्हाला सगळा पूर्ण परिसर नक्की दाखवेल. आता पूर्ण मी अंधारामध्ये शूटिंग केलेली आहे, तुम्हाला कितपत दिसलं काय दिसलं आणि म्हणजे तुम्हाला काही कळणारच नाही, कारण काय जे इथले असतील ना लातूरमधले त्यांना समजेल इथं काय होतं ते.
बघा अंशू, अंशू इकडे बघ, अंशू इकडे बघ, इकडे इकडे उजेडात ये, इकडे आत तू जवळ. हे आहे तू समूर्ती आमच्या ननंदबाई. हे सगळे आले तिथं, आम्ही देवाच्या पाया पडायला आलतो. सगळ्यांनी हाय केलं. ए अंशू इकडे हाय कर, अंशू हाय कर. ए अंशू इकडे बघ, त्याच नादाचं हे तर छान. गेट बंद झालेलं आहे. खूप छान केलं ते इकडं. अष्टमी दाखवणं झालंच नाही तुम्हाला, कारण का आम्ही खूप लेट आलतो. आणि आता अशा प्रकारे आम्ही आता चाललेलो आहोत गाडीवर आणि जेवायला चाललेलो आहोत आता. तर वाडा हॉटेलवर चाललेलो आहोत. आणि आज चतुर्थी पण आहे, त्यामुळे वेळ खूप लेट झाला. 9:55चा चंद्रोदय होता, आम्ही आता चाललेलो आहोत. आता आम्ही आलेलो आहोत वाडा हॉटेलला जेवायला आणि तुम्हाला दाखवते लातूरमधलं वाडा हॉटेल कसं आहे ते. अशा प्रकारे आहे. एंट्री पण दाखवते. हे अशा प्रकारे आहे वाडा हॉटेल. हे आहे वाडा, सेम जुन्या घरासारखं आहे. शेतात त्याच्या पायऱ्या पण बघा कशा आहेत, सेम जुनाट घर असल्यासारखं. इथं विहीर पण आहे, हे अशी विहीर आहे, त्याच्यातलं पाणी काही चांगलं नाही आहे. आणि अशी गर्दी आहे फुल.
केक वगैरे कट झाल्यानंतर जेवण वगैरे झालं. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. बाय.